Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या मंगळसूत्राचा ट्रेंड आणि डिझाईन्स दोन्हीही बदलताना दिसत आहेत. वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये मंगळसूत्राच्या डिझाईन्स पाहायला मिळतात. अगदी रोजच्या वापरातील नाजूक मंगळसूत्रामध्येही लेटेस्ट आणि फॅन्सी डिझाईन्स बघायला मिळतात. आपण आपल्या आउटफिटनुसार आणि लुकनुसार कोणते मंगळसूत्रही शोभून दिसेल हे ठरवत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या किंवा ट्रेंडमध्ये असलेल्या मंगळसूत्राचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत. सध्या असे ब्युटिफुल सोन्याची सुईधागा पॅटर्नचे चेन मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. हे असे मंगळसूत्र 2.5 ग्रॅमपासून बनवून घेता येतात. लाईटवेट आहेत, फॅन्सी डिझाईन्स आहेत. यामध्ये फॅन्सी वाटी डिझाईन्सपासून पेंडेंटचे वेगवेगळे डिझाईन्सही पाहायला मिळतात. या चेन पॅटर्नमध्ये शॉर्ट आणि लॉंग असे दोन्ही पॅटर्न बघायला मिळतात. अशा प्रकारचे मंगळसूत्र साडीसोबतच ड्रेसवर, वेस्टर्न कपड्यांवरही खूप छान शोभून दिसतात, क्लासी वाटतात. आणि आता मंगळसूत्राच्या वेगवेगळ्या डिझाईन्सप्रमाणेच मंगळसूत्राच्या चेनमध्येही वेगवेगळ्या डिझाईन्स पाहायला मिळतात. अशा प्रकारचे डिझायनर वाटी पेंडंटचे मंगळसूत्र तर खूपच छान दिसतात. मॉडर्न, रिच आणि क्लासी लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे नाजूक चेन पॅटर्नचे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला यामध्ये फॅन्सी डिझायनर पॅटर्न ट्राय करायचे असतील तर तुम्ही अशा डिझाईन्स ट्राय करू शकता. आणि नेहमीच मंगळसूत्रामध्ये नवनवीन डिझाईन्स ट्राय करायला आवडतात. आपल्या मंगळसूत्राची डिझाईन्स ही युनिक आणि स्पेशल असावी असे अनेकींना वाटते. साडीवर, ड्रेसवर घालण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे फॅशनेबल न्यू डिझाईनचे मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.